अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपण गुढीपाडवा का साजरा करतो. हिंदू नववर्ष म्हणजेच गुढीपाडव्याला आपला हिंदू नववर्ष जेव्हा सुरू होतो तो का साजरा केला जातो, तर त्या पद्धतीची सगळी जी माहिती आहे ती मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर हिंदू वर्षातील पहिला सण म्हणजे गुढीपाडवा. वर्षारंभाचा प्रारंभ दिवस चैत्रशुद्ध प्रतिपदा हा आहे. गुढीपाडवा साजरा करण्यास नैसर्गिक, ऐतिहासिक आणि आध्यात्मिक कारणे सुद्धा आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार पाडव्याच्या जवळपास सूर्य वसंत संपातावर येतो आणि वसंत ऋतू चालू होतो. यावेळी हवामान समशीतोष्ण आणि उत्साहवर्धक असं होतं. शिशिर ऋतूत झाडांची पाने गळून गेलेली असतात, मात्र पाडव्याच्या सुमारास झाडांना नवी पालवी फुटते. याचं आध्यात्मिक महत्त्व आता आपण बघूया. ब्रह्मपुराणानुसार ब्रह्मदेवाने या दिवशी विश्वाची निर्मिती सुरू केली. सत्ययुगाची सुरुवातही याच दिवसापासून मानली जाते. भगवान विष्णूंनी या दिवशी मत्स्य अवतार घेतला. चैत्र नवरात्रालाही या दिवसापासूनच सुरुवात होते. शंकांनी हुनांचा पराभव करून विजय मिळविला. तो दिवस गुढीपाडवाच होता. या दिवसापासूनच शालिवाहन शक सुरू झाले, कारण या दिवशी शालिवाहनाने शत्रूवर विजय मिळविला. या दिवशी रामाचा राज्याभिषेक झाला आणि संपूर्ण अयोध्या शहरावर विजयाची पताका फडकवण्यात आली. म्हणूनच या दिवशी संपूर्ण भारतात उत्सव असतो. नवीन किंवा शुभ कार्य या दिवशी केले जाते. कुठलंही शुभ मुहूर्त न बघता या दिवशी कुठलंही शुभ कार्य सुद्धा आपण करू शकतो. बरेचसे शुभ कार्य ह्या दिवशी न कुठलीही कुंडली किंवा कुठलीही वेळ बघता गुढीपाडव्याच्या दिवशी केले जातात. गुढीपाडवा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे, त्यामुळे या दिवशी शुभ कार्यासाठी कुठलाही मुहूर्त बघावा लागत नाही. या दिवसातील कोणतीही घटिका शुभ मुहूर्तच असते, ती सकाळची असो, दुपारची असो का संध्याकाळची असो. तर आता आपण याचं ऐतिहासिक महत्त्व बघूया. महाभारताच्या आदिपर्वात उपरिचर राजाने इंद्राने त्याला दिलेली कळकाची काठी इंद्राच्या आदरार्थ भूमीत रोवली आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच नववर्ष प्रारंभीच्या दिवशी तिची पूजा केली. ही परंपरा राखून अन्य राजेही काठीला शैल्यासारखे वस्त्र लावून तिची पूजा करतात. महाभारतातच खिलपर्वात कृष्ण इंद्रकोपाची पर्वा न करता वार्षिक शक्रोत्सव इंद्रोत्सव बंद करण्याचा समादेश देतात. महाभारतातील आदिपर्वात हा उत्सव वर्ष प्रतिपदेस करण्यास सुचवले आहे. आता आपण ह्याचं वैज्ञानिक कारण बघूया.
चैत्र महिना हा इंग्रजी दिनदर्शिकेतील मार्च ते एप्रिल दरम्यान येत असतो. तर पृथ्वी सूर्याची एक परिक्रमा पूर्ण करते. ज्यावेळी दिवस आणि रात्र समान असतात त्या दिवशीच म्हणजेच पाडव्याची सुरुवात होते, म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात होते. शास्त्रज्ञ म्हणतात की या दिवसापासून पृथ्वीचे नैसर्गिक नवीन वर्ष सुरू होते. नवीन वर्षाच्या सुरुवातीपासून दिवस रात्रीपेक्षा मोठा होऊ लागतो. रात्रीच्या अंधारात नववर्षाचे स्वागत होत नाही. सूर्याच्या पहिल्या किरणांचे स्वागत करून नवीन वर्ष साजरे केले जाते. दिवस आणि रात्र जोडून एक दिवस पूर्ण होतो. दिवस सूर्योदयापासून सुरू होतो आणि पुढच्या सूर्योदयापर्यंत चालू राहतो. सूर्यास्त हा दिवस आणि रात्रीचा संगम मानला जातो. तर अशा पद्धतीने गुढीपाडवा हा ऐतिहासिक, वैज्ञानिक आणि आध्यात्मिक महत्त्वाने सजलेला आहे. त्यामुळे आपण तिन्ही प्रकारे याचं महत्त्व जाणून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला कळलेलं आहे की गुढीपाडवा आपण का साजरा करतो. तर नक्कीच तुम्हाला आजची ही माहिती आवडली असेल आणि तुम्हाला अजून काही प्रश्न असतील किंवा काही तुम्हाला विचारायचं असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला विचारू शकता. भेटूया परत एकदा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, असेच व्हिडिओ बघत राहा. भेटूया परत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.